नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण 4000 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण. एकच असणाऱ्या स्वरांना काय म्हणतात? सजातीय स्वर. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? ऋ. ह हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? महाप्राण. खालीलपैकी अनुनासिक वर्ण कोणता? ण. मराठी व्याकरणानुसार एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यास जो कालावधी किंवा वेळ लागतो त्यास काय म्हणतात? मात्रा. जयोस्तुते श्रीमहंमंगले या शब्दामध्ये किती जोडाक्षरे आली आहेत? 3. ना, च, ल, य, वा या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्द कोणता? वाचनालय. खालीलपैकी दंत्यवर्ण कोणता? त. खालीलपैकी महाप्राण व्यंजने ओळखा. ख, फ, ध. पुढीलपैकी कंठ्यवर्ण ओळखा. ख, ग, घ. खालच्या व वरच्या ओठाचा उपयोग करून जे वर्ण आपण उच्चारतो त्यांना कोणता वर्ण म्हणतात? ओष्ठ्य. पुढीलपैकी कोणता वर्ण मराठीत अर्धस्वर नाही? अ. ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास काय म्हणतात? जोडाक्षर. खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार ण या अनुनासिकाप्रमाणे होतो? पंडित. महाप्राण म्हणून पुढीलपैकी कोणती व्यंजने ओळखली जातात? ह च्या उच्चाराची छटा असलेली. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही? उ. अ किंवा आ पुढे ऋ आल्यास त्या दोहोंऐवजी अर येतो.
राजर्षी. खालीलपैकी अनुनासिक नसणारे व्यंजन ओळखा. ड. दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते? र. श, श, स या वर्णांना काय म्हणतात? उष्मे. खालीलपैकी कोणता वर्ण हा औष्ठ्य वर्ण नाही? न. खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो? अम. क, च, ट, त, प हे परंपरागत व्यंजन ध्वनी कोणत्या प्रकारात मोडतात? अल्पप्राण. ज्ञ हे संयुक्त व्यंजन कसे लिहिता येईल? द अधिक न अधिक य अधिक अ, ज्ञ. मराठी वर्णमालेत एकंदर किती वर्ण आहेत? 52. कोणत्या लिपीस गांधारी लिपी म्हणून सुद्धा ओळखली जाते? खरोष्ठी. खालीलपैकी कोणती लिपी देवनागरी नाही? उर्दू. ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही त्यांना काय म्हणतात? व्यंजने. पुढे दिलेल्या वर्णातील महाप्राण वर्ण ओळखा. भ. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.